लग्नाला चाळीस वर्ष. अजित पवारांचं घरातील नाव सांगताना सुनेत्रा पवारांना सुद्धा आवरेना हसू. राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या आक्रमक भूमिकेमुळे आणि स्पष्ट वक्तेपणामुळे सर्वदूर परिचित आहेत. एवढंच काय तर अजित पवारांना राजकीय वर्तुळात दादा या नावानं ओळखलं जातं. पण अनेकांना असा प्रश्न पडतो की अजित पवारांना त्यांच्या पत्नी घरात नेमक्या कोणत्या नावाने हाक मारतात? तुमच्यासह संपूर्ण महाराष्ट्राला पडलेल्या या प्रश्नाचं उत्तर खुद्द सुनेत्रा पवार यांनी दिलं आहे. पुण्यात शिवाजीनगर येथे श्रमण या नवीन विधी कार्यालयाचे उद्घाटन सुनेत्रा पवार यांनी केलं. त्यावेळी सुनेत्रा वहिनींनी अजित पवारांच्या घरातील नावाचं गुपित उघडलं आहे. सुनेत्रा पवार या एका कार्यक्रमाला उपस्थित होत्या. कार्यक्रम संपल्यानंतर त्या मंचावरून खाली उतरत होत्या. मात्र त्याचवेळी मंचावरून एक आवाज आला, वहिनी एक प्रश्न विचारायचा आहे. हे ऐकताच सुनेत्रा पवार दोन मिनिटं थबकल्या आणि त्यावेळी हातात माईक असलेल्या निवेदिकेनं संपूर्ण महाराष्ट्र अजित पवारांना लाडाने दादा म्हणून संबोधतो, पण तुम्ही तुम त्यांना घरी काय नावाने हाक मारता असा प्रश्न विचारला. आणि सुनेत्रा पवारांना प्रश्न विचारल्यानंतर उत्तर देण्यापूर्वीच मंचावर उपस्थित असलेल्यांनी दादा असं उत्तर दिलं, पण एकच हशा पिकला. त्यानंतर आम्ही देखील घरी अजित पवारांना दादाच म्हणतो, कारण सगळेच जण त्यांना दादा म्हणतात आणि मुख्य म्हणजे आमच्या लग्नाला चाळीस वर्ष झाली आहेत असं म्हटलंय. आणि पुन्हा एकदा सुनेत्रा पवारांसह सगळ्यांमध्ये हशा पिकला. पण एकूणच काय तर राजकीय वर्तुळात जसं अजित पवारांची दादागिरी दिसून येते, त्याचप्रमाणे घरातही त्यांना उद्देशून मारली जाणारी हाक लक्षात घेता घरातही ajitpawar दादाच आहेत हे अधोरेखित होतं.
एक प्रश्न विचारायचा होता, छोटासा आपला कळ की आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार, आम्ही त्यांना सगळ्यांनी अं, सगळ्यांनी लाडाने अजितदादा म्हणतो, बरोबर? तुम्ही त्यांना घरी काय हाक मारता? कारण खूप अ, वर्षापासून प्रत्येकाच्या मनात पडलेला प्रश्न आहे, बरोबर ना? ऐकायचंय का तुम्हाला?
घरी पण आम्ही दादाच म्हणतो, कारण काय सगळे दादा म्हणतात आणि आता लग्नाला चाळीस वर्ष झाली.
ठीक आहे, धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.